Hi, hello, good evening सगळ्यांना. ऋतुपूजा ब्लॉगमध्ये तुमचं सर्वांचं पुन्हा एकदा स्वागत आहे. आजचा दिवस तुम्हाला खूप छान मस्त आनंदात जावो. तर कालचा व्हिडिओ तुम्ही बघितला आणि खूप छान म्हणजे खूप तुम्हाला आवडला आणि तुम्ही खूप प्रेम दिलं, त्याबद्दल सर्वांचे धन्यवाद. तर तुम्हाला माहिती की बाळाचं फोटोशूट झाल्यानंतर मी साखरपुड्याच्या कार्यक्रमाला गेली होती. तर माझ्या मावस बहिणीच्या रिलेटिव्जमधलाच होता, तर जवळच होतं, तर जवळच कार्यक्रम होता, तर तिकडे गेली. त्यानंतर मग मिस्टर पण आले होते मला घ्यायला, तर ते पण साखरपुड्याला आले होते. त्यानंतर मग आम्ही घरी गेलो, थोडं फ्रेश वगैरे झालो आणि आज म्हटलं की बाहेर जाऊ जेवायला, कारण खूप दिवस झाले होते आम्ही बाहेर जेवायला गेलो नाही, म्हणजे असं हॉटेलला गेलो नव्हतो. तर म्हटलं आज म्हणजे दमलेलो पण होतो, तर म्हटलं चला आज हॉटेलला जाऊ. तर आम्ही आमच्या जवळच, तुम्हाला माहिती की पंचवटी हॉटेल आहे, अगदी घराच्या 5 मिनटाच्या अंतरावरच आहे. तर आम्ही तिथे जेवायला म्हणजे म्हणजे जेवणासाठी आलो होतो शिवसागर. तिथे 2-3 प्रकारचं म्हणजे ते 5 स्टार हॉटेल आहे, त्यामुळं 2-3 प्रकारचे तिथे व्हेज नॉन व्हेज असे वेगवेगळे हॉटेल्स आहे. तर आम्ही शिवसागरमध्ये तिथे प्युअर व्हेज मिळतं, त्यामुळे आम्ही तिकडे आलो. आणि सर्वात स्पेशल म्हणजे इथला खाकरा, तर तुम्ही त्याच्या साईजवरून बघू शकता. तर हा खाकरा आहे ना, आमच्या मम्मींना म्हणजे आमच्या सासूबाईंना खूप जास्त आवडतो, तर त्यांच्यासाठी आम्ही हा मागवला होता. तर खूप मोठा आणि त्याची टेस्ट पण खूप छान असते. तर आपला लाडू बघा मस्त बघत होता, त्याला वाटलं आपण नवीन कुठेतरी आलो आहे, कारण म्हणजे नवीन जागी गेल्यानंतर तो म्हणजे सगळीकडं बघत असतो की आपण कुठे आलो आहे, काय आलो आहे. आणि बघा खाकरा त्याच्या पुढे जास्त मोठा दिसतो आहे. तर खाकऱ्याला खरंच खूप जास्त टेस्ट असते तिथल्या. आणि नवीन आहे म्हणजे आपण दरवेळेस हॉटेलला गेल्यानंतर आपण जसा पापड वगैरे मागवतो स्नॅक्समध्ये, तसं इथे ना ही स्पेशल खाकरा असतो इथे. तर आम्ही तो मागवला आणि त्यानंतर मग जेवण पण मागवलं होतं. आणि ह्या खाकऱ्यासोबत स्पेशल 3 चटण्या पण मिळतात, तर त्या चटणीसोबत तर तो खूप छान लागतो. तर तुम्ही बघू शकता आम्ही पहिले तर खाकरा खाल्ला आणि अर्धा पोट तर खाकरा खाल्ल्यानंतरच भरतं. तर इकडे आपला लाडू पण गणेश भाऊंसोबत मस्त गप्पा मारत होता. तुम्ही बघताय त्याला असं बाहेर आल्यानंतर खूप छान वाटतं. तर तो पण मस्त खेळत होता, ते त्याच्याशी गप्पा वगैरे मारत होते. आणि ऑर्डर यायला थोडा वेळ होता, कारण ऑर्डर दिल्यानंतर 15-20 मिनटं लागतात ऑर्डर यायला. तर त्यानंतर ऑर्डर आली आणि आज आम्ही काहीतरी नवीन भाजी मागवलेली होती. मला तिचं नाव पण इतकं आठवत नाही आहे, पनीर खुशमीस का काहीतरी असं नाव होतं. तर तुम्ही म्हणाल की खाल्लं तरी तुम्हाला आठवत नाही आहे, पण कारण ती ना त्या दिवशीची स्पेशल डिश होती, तर आम्ही ती मागवली होती, त्यामुळं मला इतकं नाव तिचं आठवत नाही आहे. पण म्हटलं चला की काहीतरी दरवेळेस नवीन काहीतरी ट्राय केलं पाहिजे, म्हणून आम्ही ती डिश मागवली. आणि त्यासोबतच आम्ही ना काजू मसाला पण मागवलेला होता. तर त्यांची ग्रेव्ही थोडी वेगळी होती काजू मसाल्याची, तर तीही भाजी खूप छान लागली. आणि त्यासोबत आम्ही चीज गार्लिक नान खाल्लं म्हणजे आणि ते पण खूप छान लागलं. म्हणजे आम्ही फर्स्ट टाईम ट्राय केलं होतं चीज गार्लिक नान.
इतर वेळेस आपण नॉर्मल नान वगैरे मागवत असतो. आणि त्यानंतर आम्ही ना हक्का नूडल्स मागवल्या. तर असंच आम्हाला खायची इच्छा झाली होती म्हणून मग राईससोबत हक्का नूडल्स पण मागवल्या. त्यानंतर मग आम्ही जेवण वगैरे झालं, त्यानंतर बाहेर आलो आणि आईस्क्रीम खायची होती, तर मग आईस्क्रीम घेण्यासाठी तिकडे आलो. तर आम्ही इकडे तुम्ही बघताय की मॅग्नमची आईस्क्रीम घेतली होती आणि इकडे ब्लॉकबस्टर. तर ही आईस्क्रीम गणेश भाऊंना आवडली होती.
तुम्ही कधीपासून स्नॅप घ्यायला लागले? म्हणजे माझा स्नॅप तुम्ही यूज करताय का? ओ ठीक आहे ठीक आहे, चालेल चालेल करा.
शहाण्या माणसावानी.
<laughs> म्हणजे माझा नवरा पहिल्यांदा बोललाय ह्या मागच्या 10 वर्षामध्ये का स्नॅप घ्यायचा आहे मला, नाही का? घ्या हो, माझ्या फोन मधला स्नॅप चालू करा.
खायला लागल्यावरती मग मला हे घ्यायचं ते घ्यायचं, हा मग याचे नाते बंद. हा?
हा तुला काय घ्यायचं? केक खायचं पिलू? कसं बघतोय तसं खायचंय त्याला.
सगळं सगळं निवळते रूम, सगळं निवळून घेतलं त्यांनी.
हो गो माझं बबड, काय खायचं तुला?
ते तरी आता बघायला आली.
तुला खायला देत नाही, आईस्क्रीम देत नाही तुला, आईस्क्रीम देत नाही तुला. हो.
हाय, गुड मॉर्निंग सगळ्यांना. ऋतुपूजा ब्लॉगमध्ये तुमचं सर्वांचं स्वागत आहे. आजचा दिवस तुम्हाला खूप छान मस्त आनंदात जावो. तर आता वाजले सकाळचे 11, 11:30 वाजले. घरातलं पण आवरलं आहे आणि पूजा गेली तिच्या मम्मीकडे, थोडं काम होतं. तर आता मी निघणार आहे लोंढे गल्लीत, म्हणजे मामीन त्यांच्या इथे, कारण आज 13 तारीख आहे आणि 14 तारखेला गौरव भाऊचा साखरपुडा आहे. म्हणजे ज्या दिवशी तुम्हाला हा व्हिडिओ येणार आहे त्या दिवशी गौरव भाऊचा साखरपुडा आहे. तर आज त्याला मेहंदी पण काढायची छोटीशी आणि नवरीसाठी काय काय भेटवस्तू आणलेल्या, म्हणजे आपण साखरपुड्यात देतो ना नवरीला भरपूर साऱ्या भेटवस्तू देत असतो, तर ते पण गिफ्ट पॅकिंग करायचे. तर मामींचा रात्रीच फोन आला होता की उद्या तुम्ही लवकर या. तर आता ते तिकडंच निघायचं आहे. तर रोशनी दिदी पण आलेली, तिचा पण सकाळी फोन येऊन गेला की लवकर या असं, तर तिकडेच निघते. तर तुम्ही पण एक्साइटमेंट म्हणजे एक्सायटेड असाल की गौरव भाऊची एंगेजमेंट कशी होणार आहे, काय होणार आहे ते बघण्यासाठी. तर एंगेजमेंट तर खूप छान होणार आहे, तुम्ही आपल्या व्हिडिओमार्फत सर्व बघणारच आहे. तर चला आता मी पण निघते, तिकडे काय काय तयारी चालू आहे काय काय नाही ते पण तुमच्यासोबत शेअर करते. आता गुड्डू म्हणजे माझा भाऊ येतोय घ्यायला थोड्या वेळात, तर त्याच्यासोबतच जाईल मी. तर चला निघते आता मी. दुपारी सर्व आवरलं आणि मी निघाली होती. मिस्टरांनी मला सोडलं, तर गुड्डू भाऊ येणार होता, पण मग मिस्टर बोलले मी सोडतो, तर मग त्यांनी सोडलं. आणि तुम्ही बघता इंद्रधनुष्य नाव, तर तो माझ्या मामांचा बंगला आहे. तर तिथे गेल्यानंतर तुम्ही इकडे बघताय आरू आणि अंशू, त्यांचं खेळायचं काम चालू होतं. आणि मी जायच्या आधीच इकडे पॅकिंग करायला सुरुवात झाली होती, कारण मला थोडा उशीर झाला. तर आदल्याच दिवशी पॅकिंग करून ठेवणार होत्या मामीन त्या, कारण मग पुन्हा त्या दिवशी घाईघाई झाली असती सर्व, त्यामुळे आम्ही इकडे सर्व पॅकिंग करायला बसलो. आणि ही नवरीसाठी घेतलेली साडी तर खूप छान आहे.
तर तुम्हाला दिसेलच नवरीने घातल्यानंतर पुढे. तर तिलाही खूप सुंदर पॅकिंग केली आम्ही, तुम्ही इकडे बघू शकता. आणि सर्व घरच्या घरीच केलं. आणि इकडे नवरीसाठी पर्स पण घेतलेली होती, कारण साखरपुड्यामध्ये भरपूर साऱ्या वस्तू देत असतो आपण नवरीला. तर इकडे बघताय तुम्ही भरपूर साऱ्या वस्तू पॅकिंग करून ठेवलेल्या होत्या. तर खूप छान दिसत होते. तुम्ही बघताय पॅकिंग पण आम्ही घरच्या घरी म्हणजे घरीच केली होती सर्वी. बाकीच्या सर्व वस्तू मामीन त्या नाशिकला जाऊन घेऊन आलेल्या होत्या. तेजू दिदी पण आलेली होती आणि तिने बाळाला पण आणलेलं होतं तिच्या. तर तुम्ही इकडे बघताय मम्मी घेऊन बसलेली होती. मी गेल्यानंतर पूजा पण 1-1.5 तासात आली मामाच्या घरी. तर तुम्ही इकडे बघताय माझ्या सर्व मावशा आलेल्या होत्या, मावशांच्या मुली पण आलेल्या होत्या आणि आज सर्वांना जेवायला पण तिथेच होतं. तर त्यांचा स्वयंपाकही करायचा होता.
हा लाटेल की तेवढे दोन पेंडे तेवढे पूजा लाटणार आहे आणि भाजी.
एकीने उसळ केली, एकीने पोळ्या करा आणि एकीने काय आणि ऐका ना भाऊ जायला चोपाळा टाका.
हा. चोपाळावरती वरती परत चहा कोणाला आता?
मामींची आणि आमची मजाक मस्ती चालू होती. आणि त्यानंतर मग इकडे रोशनी दिदी उसळ टाकत होती काळा मसाल्याची. त्यानंतर मग वहिनी आणि मामीन त्यांनी पोळ्या वगैरे केल्या आणि इकडे लाडू थोडा रडायला लागला होता, त्यामुळं मग आम्ही वरती आलो. तर तुम्ही इकडे बघताय की तो त्यावरती आल्यानंतर मस्त खेळायला लागलेला होता आणि त्याला म्हणजे छान वाटत होतं त्याला, कारण त्याला गर्दीची सवय आहे, त्याला असं वाटत नाही गर्दीत काही वेगळं. आणि इकडे माझ्या मावशीचं काय मस्त मेहंदी काढायचं काम चालू होतं. तर आमची संस्कृती सर्वांच्या हातावर मेहंदी काढून देत होती. आणि त्यानंतर स्वयंपाक वगैरे आवरल्यानंतर रोशनी दिदीला पण मेहंदी काढायची होती, तर मग पूजा तिला मेहंदी काढून देत होती वरती. तर आम्हाला बाहेर जायचं होतं जेवायला, म्हणजे माझ्या मावस बहिणीने म्हणजे सोनी दिदीने त्यांच्या हॉटेलला, तर तिने आम्हाला जेवायला सांगितलं होतं. तर आमचं अचानक ठरलं. तर मग मी, रोशनी दिदी, तिचे मिस्टर, त्यानंतर माझे मिस्टर आणि अरुणा अक्का आणि दाजी, आम्हाला सर्वजणांना बाहेर जेवायला जायचं होतं. पण मग त्याआधी थोडा वेळ होता, तर त्याआधी मी पण मग थोडीशी मदत केली तिला मेहंदी काढायला, कारण मग रोशनी दिदीला म्हणजे आम्हाला लवकर निघायचं होतं 8:30 वाजता. त्यानंतर मिस्टर पण आले आणि ते नाशिकला गेले होते, तर ते पण आले. तर आपला लाडू मस्त त्यांच्यासोबत खेळत होता, कारण त्यांच्यासोबत तुम्हाला माहिती तो एकदम शांत असतो, बिलकुल पण त्रास नसतो त्याचा काही ते त्यांच्याकडे असल्यानंतर. त्यांनी त्याला जरा वेळ खेळवलं आणि त्यानंतर रोशनी दिदीच्या एका हातावरची मेहंदी काढून झाली होती, मग मी पण थोडीशी काढली. तोपर्यंत मिस्टर पण लाडूला आपल्या झोक्यावर खेळवत होते आणि बाकीचे पण आपले चिल्ले पिल्ले त्यांच्यासोबत झोक्यावर बसलेले होते. मेहंदी चल घेतली माझ्या आधी काढून.
तुझे माझ्या दुसऱ्या हातात मेहंदी काढल्याशिवाय जाऊ नको बरं.
नाही काढायची रोशनी. रोशनी अगं तुला काय म्हणत होते, तुझं स्किन केअर सांग ना म्हटलं. तुझं स्किन केअर सांगितलं तर लोक उपाशी राहतील ग तुझं.
कोणाचं स्किन? माझं काय नाही बाई, स्किन केअर आहे माझं.
हा हाय फाय माहिती ना मला.
हम्म.
ओ का हो तुमचं बायकोचं स्किन केअर कसं आहे?
माझं स्किन केअरचा एकच पॉईंट आहे की मी बिना सनस्क्रीनचे कुठंच जात नाही. मला दुसरं काहीच नको असतं, पण मला सनस्क्रीन पाहिजे असते.
आणि ब्लॅक कॉफी आहे, ब्लॅक टी कुठं जा बिचर.
लेमन टी मला काय म्हणतात, माझं कम्फर्ट फूड आहे लेमन टी.
हो का?
लेमन टी रात्री.
कुठं पण हो, कुठं पण सापडायला लागती.
हा, रात्री तेलाची मालिश,
मग नवरा केलाय बाई मी.
सकाळी तूप.
निघायचंय का? ठीक आहे ठीक आहे, चला चला आता आम्ही हॉटेलला चाललोय.
चला ते त्यांना.
हिला
रोशनी निघ हॉटेलला चल. जेवण कोण खाऊ घालणार आहे तुला?
ओके, मी अशी असंच येणार आहे मी बरं का.
आम्ही अशीच रोशनी.
रोशनी, हा टी शर्ट राहू दे, दुसरा बदलू.
राहू दे, चला जेवायला जायचं, राहू दे, राहू दे.
तर नाही नाही राहू दे ना, वरती झोपलाय तो, झोपल नाही खाली खेळतो.
पूजा, त्याला खाली घ्यायचं का राहू देऊ? ए, त्याला त्या उशीवरतून काढून ठेव, परत तो कलंटी मारेल बरं का.
चला आम्ही चाललो आता हॉटेलला माझ्या बहिणीच्या. तर इकडे मी रोशनी दिदीची थोडी मजाक घेतली आणि तिला म्हणत होती तुझं स्किन केअर सांग किंवा काय. तर काही नाही, ते एकदम नॉर्मलच स्किन केअर करते, तिचं वेगळं असं काही नाही आहे. पण मग तिची स्किन खूप ग्लोई आहे, तुम्हाला सर्वांना माहिती आहे. तर चला आता दाजी पण आलेले होते, म्हणजे सोनी दिदीचे मिस्टर, तर त्यांच्याच हॉटेलला आम्हाला जायचं होतं. तर ती खूप दिवसापासून सांगत होती की जायचं आहे जायचं आहे. तर शेवटी आज आम्हाला म्हणजे दाजी पण आलेले होते, गोरख दाजी. तर मग ती बोलली की आज तरी मुहूर्त काढू आणि जाऊ. तर आम्ही सर्वजण आता चाललो होतो, बाकीच्यांचे जेवण वगैरे झाले होते, त्यामुळं मग बाकी कोणी आलं नाही आणि आता आम्ही निघालो होतो. तर त्यांचं हॉटेल आहे ना दोडी रस्त्याला, म्हणजे सिन्नर आणि दोडी हायवे, तर तिकडे म्हणजे आपण संगमनेरकडे जातो तिथे. तर मी पण पहिल्यांदाच गेली होती. तर हॉटेल खूप मोठं आहे त्यांचं, हॉटेल गुरुमाऊली म्हणून. तर तुम्ही इकडे बघू शकता. आणि दोन हॉटेल आहे, एक म्हणजे नाश्त्यासाठी आहे, जर तुम्ही हे जे तुम्ही बघताय तर तिथे नाश्ता भेटतो आणि जे दुसरं इकडचं होतं तर तिथे जेवण वगैरेची सोय असते. तर जे इथलं मोठं हॉटेल आहे तर तिथे जेवण वगैरे असतं आणि सकाळी नाश्ता असतो. आणि बाहेरचा म्हणजे परिसर पण खूप मोठा होता. तर तुम्ही बघितलं तिथे झोका वगैरे होता आणि गेल्या गेल्या तर आम्ही पहिले झोकाच खेळलो, कारण मला आणि रोशनी दीदीला सर्व म्हणजे खूप जास्त आवडतं झोका खेळायला.
तर आम्ही तिथे गेलो आणि तुम्ही इथे बघताय हॉटेलमध्ये आल्यानंतर म्हणजे ओळखीचेच होते तिथे, तर आमची थोडी मजाक मस्ती चालू होती. आणि तुम्ही हॉटेलमधून पण बघू शकता खूप मोठं होतं. तर मी तर पहिल्यांदाच गेली होती, त्यामुळं मग मी सर्वीकडे <laughs> जाऊन आली. त्यांचं इकडे किचन रूम, तर किचन पण खूप मोठा होता आणि प्युअर व्हेज हॉटेल आहे त्यांचं, कारण ते पण प्युअर व्हेजिटेरियनच आहे. तर इकडे बघताय दुसरा हॉल, तर तिथे पण मस्त गोंदेश्वरचे स्टिकर, मोठे सात घोड्यांचे मोठं बॅनर वगैरे लावलेलं होतं. आणि वरती म्हणजे अजून एक फ्लोअर आहे वरती, पण तो रिकामा आहे, कारण तिथे त्यांना अजून एक हॉल बनवायचा आहे, तर अजून तर ते त्याचं काम चालू होतं. त्यानंतर मग आम्ही खाली आलो सर्व बघून झाल्यानंतर, म्हणजे जेवायला गेलो होतो, पण आधी आम्ही सर्व हॉटेल वगैरे बघून घेतलं, कारण सर्वच जण पहिल्यांदा आले होते. रोशनी दिदी या आधी येऊन गेलेली होती. तर हे जे आहे तर हे नाश्ता कॉर्नर आहे, तर हे पण त्याच्या शेजारचंच आहे. तुम्हाला जसं की मी दाखवलं, तर इथे नाश्ता असतो, पण तो सकाळी चालू असतं इथलं हॉटेल. तर दाजी आम्हाला सर्वांना दाखवत होते कुठे काय कुठे काय. तर आमच्यासोबत संस्कृती पण आली होती आणि हे हॉटेल म्हणजे आमचं संस्कृती आणि त्यांचं तिच्या पप्पांचं आहे. तर माझी सख्खी मावस बहीण आहे सोनी दिदी त्यांचं. त्यानंतर मग आम्हाला त्यांनी जेवणासाठी प्लेट्स लावले. त्याआधी तर सर्वांना मस्त आपला पापड वगैरे दिला आणि प्रत्येकासाठी त्यांनी स्पेशल पापड लावलेले होते. आणि खरं तर आमचं एवढा मोठा पापड खाऊन त्याच्यातच पोट भरलं होतं. मग आम्हाला पनीर चिल्ली त्यांनी ऑर्डर केली. तर पनीर चिल्ली आणि सोयाबीन चिल्ली दोघंही मागवलेल्या होत्या, पण तिथली टेस्ट खूप जास्त छान होती. म्हणजे पनीर चिल्लीची टेस्ट तर एकदम ऑसम होती. तर सर्वांनी पनीर चिल्ली खाल्ली. त्यानंतर मग थोड्या वेळाने जेवण पण मागवलं आणि जेवण तर खूप जास्त झालं होतं आमचं सर्वांचं, कारण पनीर चिल्ली, सोयाबीन चिल्ली, त्यानंतर मग जेवण मागवलेलं होतं, पनीरची भाजी, काजू करी, परत त्यानंतर अजून भरपूर 2-3 भाज्या मागवल्या होत्या, शेवभाजी आणि नान मागवलेले होते. तर क्वांटिटी तुम्ही बघताय की घरी म्हणजे घरच्यांसाठीच होतं, त्यामुळं क्वांटिटी थोडी जास्त दिलेली होती आणि क्वालिटी तर एकच नंबर आहे तिथल्या हॉटेलची. तर नक्की जर कोणी तिकडनं येणार म्हणजे येत असेल किंवा जात असेल तर तुम्ही नक्की त्या हॉटेलला व्हिजिट करा एकदा, खूप छान आहे आणि जेवणाची टेस्ट पण खूप छान आहे आणि क्वालिटी पण खूप सुंदर आहे. आमचं सर्वांचं एकदम पोटभर जेवण झालं. तर कारण ऑलरेडी पनीर चिल्ली, सोयाबीन चिल्ली खाऊन ऑलरेडी पोट भरलेलं होतं, तरी पण आम्ही थोडं थोडं जेवण केलं आणि एवढे जण आम्ही गेलेलो होतो, तुम्ही बघू शकता. तर आमचं जेवण वगैरे झालं. त्यानंतर मग आम्ही सोडा नाही पिलं, स्प्राईट पिलं. सोडा संपलेलं होतं त्यामुळं स्प्राईट पिलं आणि इकडं मिस्टर आम्हाला मस्त स्प्राईट बनवून देत होते. जेवण झाल्यानंतर जरा वेळ आम्ही बाहेर गेलो, कारण बाहेरचं वातावरण खूप छान होतं, थोडीशी थंडी पण होती.
ए, राणीच्या बागेत बसले का दोघं दोघं?
हा.
10 दिवसात जाणार आहे.
आम्ही कुठं जाणार आहे?
ठीक आहे.
10 नाही, ते आता 21ला चालले हो. 21ला जाणार आहे ना आधी तुम्ही, म्हणून ते आताच बसते. ती म्हणाल 4-5 दिवसांनी जाणार ते. तर इकडे गोरखदाजी आणि अरुणा अक्का दोघंही मस्त बाहेर चोपाळ्यावर म्हणजे ते पण झोका घेत होते, कारण झोका म्हटलं की सर्वांनाच आवडतो. मस्त त्यांचं फोटोशूट केलं आम्ही जरा आणि त्यानंतर मग इकडे रोशनी दिदी बोलवत होती की चला, कारण तिला खूप थंडी वाजत होती, कारण साधारण 9:30-10 वाजले असतील आम्हाला निघायला. तर जेवण वगैरे झालं आणि त्यानंतर आम्ही निघालो घरी. घरी म्हणजे पुन्हा आम्ही मामाच्याच घरी गेलो, कारण तिकडे सर्वांना मेहंदी काढायची होती. कारण साखरपुडा म्हटलं की तुम्हाला माहिती सर्वांची मेहंदी वगैरे, आणि मम्मी त्यांना पण काढायची होती. तर माझ्या मम्मी, मावशी ते सर्व बसलेल्या होत्या. अरुण अक्का त्या पण बंगल्यावरच आल्या पुन्हा. तर इकडे लाडू त्यांच्या बाबांसोबत मस्त खेळत होता आणि मामी ना माझ्या मावशीच्या हातावर मेहंदी काढत होती आणि पूजाने नवरदेवाच्या हातावर मेहंदी काढली.
आता ये ना पुसून बायकोच नाव काढायचं.
ते रोशनीचं नाव पुसायचं, रोशनीचं नाव पुसून का
बायकोचं नाव काढायचं.
मम्मी तुझी झाली काढून?
तू कौतुक केलं का?
इकडून काढायची ना.
पाच झाली मम्मी, माझी तर पाय अर्धीच आहे.
माझ्या खातो
तुम्ही ऐकलं आपला नवरदेव काय म्हणतोय? तर त्याने ना रोशनी दिदीचं नाव हातावर गोंदलेलं आहे, तर मेहंदीमध्ये तेजू नाव काढलेलं आहे, त्याच्या बायकोचं नाव तेजस्विनी आहे. तर तो म्हणत होता आता ते नाव खोडून माझ्या बायकोचं नाव टाकायचं, तर थोडी मजाक चालू होती. तर इकडे मी मामींच्या हातावर मेहंदी काढली, त्यानंतर पूजाने पण मला थोडी मदत केली. हो, त्याचा मेकअप करा ना थोडासा, असं काय करता, माझा भाऊ भारी दिसला पाहिजे ना उद्या. रगडा रगडा थोडा आंघोळ घाला त्याला. तुझं काय रे भाऊ, तुझं किती मेकअप झाला? रोशनी मॅडम झाली का नाही मेहंदी? ओ रोशनी, मेहंदी झाली का? नवरीपेक्षा नवरी झाली तू. झालं झालं.
चला सगळ्यांची मेहंदी दाखवते.
माझी माझी माझी
फुल स्लीवचा ड्रेस घालायचा नाही तर याच्यावर पण पूर्ण मेहंदी काढली.
हात दाखव ना. हे बघा मेहंदी.
मेहंदी काढला आठवलं आम्हाला की फुल स्लीवचा ड्रेस घालायचा असं.
तुमच्या बायकोची झाली, मला काढायची.
बघू. हे बघा, अर्धी आम्ही आधी काढली होती आणि अर्धी आत्ता काढली आहे आणि मागं बाकी अजून, आणि अजून एक हात बाकी आहे, तो आता घरी गेल्यावर.
रोशनी तुझं काय म्हणणं आहे?
हे बघा दोन, हे बघा रोशनी नाव काढलेलं आहे मस्त. काय म्हणायचंय?
तुम्ही पण काढा ना माझं नाव.
काय नाही, खूप खूप प्रेम.
हे बघा यांची झोप झाली आता.
अय, पूजा, त्यांच्या हातावर नाव काढ गं माझं.
हो, तुम्ही यांची मेहंदी पाहिली का? तिकडे बायकोचं प्रेम पाहून घ्या.
पाहून घ्या, किती लाल झाले.
हा.
हो, तो यांनी मेहंदी मेहंदी काढली ना, मला नाव सांगतोय तो.
पाहिलं का?
तो मला नाव सांगतो, काय झालं काय. हा, यांनी मेहंदी काढली, तुला भूर नेलं नाही का? बोल ना आता, कॅमेरा समोर आला तर गप्प बसला. काय झालं, काय झालं सोनू? बोल ना. कुठं भूर जायचं आपल्याला ना?
तर रात्रीचे साधारण आम्हाला 11, 11:30 वाजले आणि मिस्टर आलेले होते आम्हाला घ्यायला, कारण ते पुन्हा घरी गेले होते जेवण झाल्यानंतर. तर इकडं त्यांची मस्त मजाक चालू होती, मी म्हणजे त्यांची मजाक घेत होती थोडी. तर मग त्यानंतर आम्ही घरी निघालो, कारण उद्या सकाळी पुन्हा लवकर आवरायचं होतं त्यामुळं. तर चला, आजचा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला कमेंटमध्ये नक्की सांगा. व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. पुन्हा भेटू नवीन व्हिडिओमध्ये, तोपर्यंत सर्वांना बाय बाय.